ही बघा, ही बघा, यांना खूप मजा आली. हे बघा. हल्ली वरती. ही बघ, खेकडी बघ, खेकडी बघ, खेकडी नदीची. ही बघा, ही बघा, ही बघा. रस्त्याला पाणी बघा किती आलंय पाणी. आणि हे बघा, लोळतायत, लोळतायत. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गावाला असल्या कारणामुळे आज चाललो आम्ही पोहायला. ही बघा गँग बघा आजची, ही संपूर्ण आजची गँग आहे. आणि आम्ही चाललो विहिरीवरती पोहण्यासाठी. आणि विहिरीच्या बाजूला अजून एक डोहा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पोहणार आहेत. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे, धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. आणि गावचं वातावरण सुद्धा तुम्ही बघू शकता, पूर्णपणे हिरवं हिरवं आहे. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा, खूप मजा येणार आहे. हा बघा आर्यन, हा पट्टीचा पेवणार आहे. हा बावीत तळाला जातो, तळाला ना आर्यन? आर्यन तळात जातोस ना? का रे नाही जात? हा आता बोलाय लाजतंय जरा. ही सर्व बघा तुम्ही, सर्व छोटी छोटी पोरात. विहिरीमध्ये अजून काही यांचा पोहायचा एवढंही नाही, पण तो आर्यन पोहतो विहिरीमध्ये. अजून हा आमचा करण, हा हा खतरनाक पेवतो, हा खतरनाक पेवतो बावीत ना रे. हा पेवतो ना सर्व, उलटी उडी मारत. हा हा, इकडे बघा तुम्ही, बघा इकडे हिरवं हिरवं दिसतंय तुम्हाला इकडे.
तिकडे आहे.
तिकडे एक जुना डोहा आहे तिकडे, म्हणजे छोटासा. तिथे आम्ही पहिला लहानपणी पोहायला जायचो, आता इकडे येतो.
इकडे आता करून भेटतो.
इकडे बघा पाणी, काचाचं पाणी चाललंय सर्व. म्हणजे डोहात पाणी असेल. हे पायसरेल रे, फ्लिपफ्लॉप घातले. करणच्या चप्पल बघा, थार. बाप रे, इथं चालवायला भेट नाही, चप्पल घालून फिरते. पण थार थार स्लीप, थार स्लीप मारते. नकली आहे थार. करण, नकली आहे तुझी थार.
पडला बिडला.
हे बघा, खूप मजा येते.
तुम्ही मोबाईल खिशात आहे.
हे बघा फलटण बघा, छोटी फलटण. पोहायची मजा बघा किती आहे ना. करणला हऊ, करणचं तोंड खाली पडलाय, काय समजत नाही.
हा बघा इथे या डावात आम्ही पहिला पहिला पोहायचो, तेव्हा एवढा पाणी असायचा, पण आता पोरांनी बांध घातल्यामुळे अजून पाणी वाढलं इथे. हे बघा खूप मजा येणार आहे इथे. इकडे बघा रेडी झाले ते बघा, रेडी पोझिशन आहे, फुल रेडी पोझिशन.
लवकर खाऊन घ्या कुणाला.
अरे बिस्किट पुडा.
बिस्किट बिस्किट खाऊन घ्या पटकन.
हे बघा ढवाचं पाणी लय थंड आहे. आम्ही पहिला इथं उडी टाकायचो, नंतर विहिरी वगैरे जायचो. विहीर इथेच आहे, दाखव तुम्हाला. पहिली पोरं छोटी पोरं इथं पोहतायत बघा. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा,
अबे रॉडला रॉड
तो बघा, हा बघा हा बघा.
बाब्याची हवा बघ. ए तू आपण छत्री करते मोठा मॅटर करशील इथं.
इकडं बघा पोझिशन बघा यांची खतरनाक आहे. काय आहे हा?
ए सवय आपली
पहिला आम्ही सुद्धा ह्याच्यात पोहायचो आणि ह्याच्यात पोहल्यानंतर विहिरीत जायचो. तिकडे विहिरीत पोहतायत, दाखव तुम्हाला. इथे पहिला थंडगार पाणी असं, आणि इथून पोहून गेल्यानंतर विहिरीत उडी टाकल्यानंतर गरम पाणी लागायचा, एक नंबर लागायचा. तर चला आपण विहिरीकडे जाऊया. आर्यन विहिरीत पोहणार वाटतं, मी बोललो तुम्हाला पटीचा आहे, हा त्यालाच जातो. इकडे बघा ही विहीर आहे इथे, जावडी टाक. <laughs> इकडे बघा अजून पोरं आलेत, हे बघा पोहायला. हे बघा अजून आलेत, अजून तिघ जण आलेत पोहण्यासाठी. <laughs> हा बघा पोहायला आलेत. <laughs> चला ए उडी टाका उडी टाका.
लगेच असं फुगावून वर यायला लागेल.
बघा विहीर भरले पूर्ण. आमची विहीर बघा तुम्ही, खूप वर्ष आले. आम्ही दरवर्षी म्हणतो आज या वर्षी तुटेल, पुढच्या वर्षी तुटेल, पण आजपर्यंत कधी तुटलेच नाही ती. आणि हे बघा पूर्ण निया निया पाणी दिसतोय आतमध्ये सुद्धा, खूप भारी. बऱ्याच दिवसानंतर पोहायला आलो, यावर्षी सुरुवात होते पोहण्याची <laughs> विहिरीत. हा बघा रेडी रेडी, टाक टाक बघू दे. आर्यन वगैरे येऊन गेलेत, पण मी आता पहिल्यांदा आलो इकडे. हा बघा <laughs> सर्वेशनी उडी टाकली. पाणी मारे बाजूला, पाणी मार सर्वेश, बाजूला पाणी मार असा.
नाही नाही त्याला नाही मारत
हा आर्यन गेला आता. तर अजून आहेत, आता पोहायचं आहे आपल्याला, खूप मजा येणार आहे. हा आर्यन बघा पाणी कसा मारते, हा बघा. आर्यन चाललाय खाली.
आर्यन, कसा वाटतंय तुला? आर्यन, कसा वाटतंय? कसा वाटतंय? मस्त. खाली गेलास तर मस्त. ही बघा, ही बघा, यांना खूप मजा आली. हे बघा. हा, टाक टाक. हा हा. हा, उलटी उडी मारते आता. मार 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 उलटी उडी. हा हा, तर
खाली
कुठे इथंच होतो मी, थांबलो. हल्ली बरोबर.
सुपर डाय.
एक, दोन, तीन.
बिस्मिल्ला रे, बिस्मिल्ला बिस्मिल्ला. ए
पाऊस खूप लागतोय आणि बाहेर आल्यावरती गारगार लागतंय, पण आतमध्ये गेल्यावरती एकदम एक नंबर गरम गरम. आर्यन, ए, गरम लागतंय का नाही? हा, गरम गरम या, गरम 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 गरम.
या भिजवलंय आपल्याला. ए चाल.
Hello hello hello.
आबा बघ, हा आपला कलिंगड कलिंगड कलिंगड. हे बघा कशी आता बेडकासाठी उड्या मारून जमलेली आहे.
Hi guys, hi guys, hi family. आज आपण आलेलो त्या ढवाजवळ. हा ढव एवढा भरलेला आहे की करा, दोन लाईक करा, सबस्क्रायबर, फॉलो आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बेल आयकॉनला
एक नंबर मजा आली, एक नंबर. खूप मजा आली, खूप मजा. ए, मजा आली ना? हे बघा, हे बघा.
फुल मजा आली.
एका छत्रीत किती जण सांगू तुम्हाला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात जण एका छत्रीत आहे. हे बघा, ही मजा बोलतात गावाला आल्यावरती. लहानपणी आमच्या वेळी सुद्धा खूप पोरं होती, आता सुद्धा तेवढीच पोरं आहेत, पण ती मजा राहिली नाही पहिल्यासारखी. पहिले खूप मजा करायचो, पण यांच्यामुळे खूप मजा येते, कारण का छोटी मुलं असल्यामुळे मजा तर खूपच येते. हे बघा, हे बघा तिकडे. हे बघा, हे बघा. थंडगार. हा, मस्त वाटतंय. ही बघ खेकडी बघ, खेकडी बघ, खेकडी नदीची. ही बघा, ही बघा, ही बघा. रस्त्याला पाणी बघा किती आलंय पाणी. आणि हे बघा, लोळतायत, लोळतायत. हे बघा, हे बघा. ए, ए! अध्यक्ष भाषण. तर मित्रांनो, आजचा पोहण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि पाऊस थोडा टाकू दे. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आता पुढच्या नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.